कोल्हापुरात पहिल्यांदाच मिळतोय फक्त एकोणपन्नास रुपयात गोव्याचा प्रसिद्ध Chicken Cafreal with पोई ब्रेड. मंडळी, आपल्या कोल्हापुरात नवनवीन भन्नाट चवीचे पदार्थ खायचं म्हटलं की सरळ आपल्या Foodie Lucky पेजवर येऊन स्क्रोल करायचं, कारण आपल्या पेजवर नेहमी नवनव्या मस्त चमचमीत डिशची मेजवानी असते. आणि या रील मधील हा सर्वच्या सर्व मेनू भन्नाट चवीचा असल्याने तुम्हाला यायचं आहे आपल्या राजारामपुरीतील सहाव्या गल्लीत असलेल्या राधाकृष्ण कॅफेला, जे नेहमी खूप वेगवेगळ्या चवीचे पदार्थ सुरू करण्यासाठी प्रसिद्ध आहे. आणि या नुकत्याच सुरू केलेला सुपर फ्रेश डिश, त्यामध्ये हा गोव्याचा प्रसिद्ध असलेला Chicken Cafreal, जे ग्रीन मसाल्यात परफेक्ट बनवून पुदिन्याच्या चटणीने या युनिक अशा पोई ब्रेडमध्ये स्टफ करून सर्व केलं जातं, जे फक्त एकोणपन्नास रुपयात असून क्वांटिटी आणि क्वालिटीने सुपर टेस्टी असल्याने नक्की ट्राय कराच. त्यानंतर हा चिकन पेस्तो पिझ्झा, ज्याचा हा नादखुळा चवीचा Italian pesto sauce, basil, olive oil आणि इतर इन्ग्रेडियंटने योग्य असून कोल्हापुरात फक्त इथेच परफेक्ट चवीने खायला मिळेल. सोबतच खिमादो प्याजा पिझ्झा आणि फ्रेंच बगेट ब्रेडने बनलेला हा युनिक पेस्तो सँडविच, या सुद्धा डिश रेकमेंड आहेत. हे कपल बेकिंग मध्ये एक्सपर्ट असल्याने खूप साऱ्या बेकिंगच्या डिश मधील या काही डिश नक्की ट्राय करा आणि तुमच्या आवडीचे पदार्थ ऑर्डरनुसार सुद्धा बनवून घ्या. तर मग मंडळी, कोल्हापूरमध्ये मिळणाऱ्या या नवीन भन्नाट चवीच्या डिशचा आस्वाद घेण्यासाठी राधाकृष्ण कॅफेला आजच भेट द्या.